नमस्कार, मी आज बनवणार आहे टमाट्याची आमटी. झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी चार टमाटे बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी एक चमचा आलं आणि लसूण कोथिंबीर वाटून घेतलेले आहे. हे एका भांड्यामध्ये टमाटे टाकून घेऊ. हे टमाटे आपण शिजवून घेणार आहेत. टमाटा लवकर शिजण्यासाठी मी थोड्या अर्धा चमचा हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते, म्हणजे बारीक होतं लवकर मिठाने टमाटर. आपण हे आलं लसूण कोथिंबीर वाटलेली पेस्ट टाकून घेऊ. त्यातच बारीक वाटलेला शेंगाचा कूट पण टाकायचा. आपण एक चमचा ही लाल तिखट टाकून घेते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. हे बघू शकता आपलं टमाटर किती बारीक झालेलं आहे, मिक्स छान हे झालेलं आहे, टमाटर आपलं शिजलेलं आहे. आता मी साईडला काढून घेते ह्याला. एक गॅसवर दुसरं पातेलं ठेवलेलं आहे, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. तेल छान गरम झालं, त्यात जिरे मोहरी टाकून घेऊ आपण. हे थोडेसे कढीपत्त्याचे पानं आता आपण हे शिजवलेले ह्यात टाकून घेऊ. बघा आपली आमटी किती छान दिसते. तुम्हाला आणखीन पाणी हवे असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. बघू शकता आपली आमटी छान उकळलेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, सोबत लोणचं आहे. खूप छान लागते हे आमटी खाण्यासाठी, एक नंबर होते. घरामध्ये भाजी वगैरे काय नसेल बनवाय तर अशा प्रकारे आमटी बनवून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. मी अशा पद्धतीने ही आमटी बनवते.